तेवढं झोम ते पळत
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर सगळ्यांना लक्षात आलं असेल मी कुठे आलेली आहे. मी आपल्या घरी नाहीये, म्हणजे बीडमध्ये नाहीये, मी आलेले आहे संभाजीनगरला.
तुम्ही बाहेर आहेत.
संभाजीनगरला आली आहे.
ह्या बाहेर आहे तर
हे आमचे भाऊजी आणि <laughs> आणि हे तर आम्ही पोरींना घेऊन, माझा नवरा, तर पोरींना घेऊन आलेलो आहे.
आणि मी भाऊजी. ए हे कोण?
पोरी खाली खेळायला गेलेल्या आहेत. तर चला म्हटलं, भाऊजींची तब्येत बरी नव्हती म्हणून आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. तर चला, छान वाटलं भेटून. आणि ही बघा माझी मैत्रीण.
हॅलो, हाय, मस्त एकदम.
मग काय म्हणतेस?
कसं काय तुम्हाला सरप्राईज दिली, एकदम भारी आहे.
मस्त. कशी आहेस?
तुम्हाला कसं काय सरप्राईज दिलं एवढं छान?
कसं वाटलं माझं सरप्राईज? नाही का,
फक्कड एक नंबर.
माहित पण नव्हतं तिला मी येणार आहे म्हणून. असं भयंकर सरप्राईज दिलं की म्हणजे ती तर भयंकर खुश झाली. आणि आम्ही तर ऑलवेज कधी भेटलो तरी पण खुशच होतो.
आणि
आणि रात्रीच्या तीन पर्यंत गप्पा मारल्या आम्ही, अक्षरशः तीन वाजेपर्यंत.
व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलंच आहे आम्ही किती गप्पा मारल्या ते.
एका इन्स्टाला रील टाकली आहे, ते आम्ही तेव्हा भेटलेलो. आता याच्यामध्ये पण ती रील मी ऍड करते, सगळ्यांच्या लक्षात येईल.
थांब बेटा.
तू चहा नाही पिली? बरं देते. तू गेली खाली निघून नाही का? बर, हे बघा, ही बघा आमची बेबी गर्ल सहर्षा.
कोण गेलं बाथरूम मध्ये? ए, कोण गेलं बाथरूम मध्ये?
तू हे काय केलं? बॉयकट केला तू.
तुमचं नाव काय कमेंट मधून अं, नक्की सांगा.
तुमचं नाव काय आहे कमेंट मधून नक्की सांगा. ही आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी सहर्षा आणि ही आपली पिऊ. हम्म सिद्धी समृद्धी खालीच आहेत का?
नाही बोलते
ए, ये बाहेर, मला आंघोळ करायची.
साक्षांत हाय कर.
हाय.
भाऊजी कशी आहे आता तब्येत तुमची?
मस्त मस्त, टिकटॉक एकदम टिकटॉक.
टिकटॉक. मग आता टिकटॉकला व्हिडिओ टाकून द्या.
हे आहे माझे बाबा.
तुझे बाबा आहेत का?
हो. आत्ताच आत्ताच पट्टी काढलेली आहे.
आणि खूप मजा येत आहे आणि आम्ही खूप दिवसानंतर भेटलेलो आहे, जे की आम्ही भेटलो होतो लास्ट टाइम, पण आम्ही भेटतो नक्की, कारण आजकालच्या जगात सगळं मिळतं पण मैत्रीचं नातं अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळे आपले रिलेशन नक्की जपा आणि नक्की मैत्री करा, विसरू नका. बाय.
मॅडमचा व्हिडिओ चालू होता तर मी सर्वांना दाखवते.
तर मी वाट बघत होते आज कोणीतरी स्पेशल माझ्याकडे येणार होतं, त्याची हिंट होती मला, पण नक्की कोण येणार हे माहित नव्हतं.
हा जो व्हिडिओ आहे तो तिने काढला होता नाही का, मी येणार आहे म्हणून.
आणि हे सरप्राईज मला एकदम अचानक मिळालेलं आहे.
येस.
इतकं सुंदर मिळालं की तुम्हाला
तर तो व्हिडिओ मी पण फोनमध्ये काढलेला आहे, तो व्हिडिओ पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर नक्की आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचे फ्रेंडशिप बद्दल काहीतरी नक्की नक्की सांगा, काहीतरी कमेंटमध्ये नक्की बोला.
Mummy mummy
आणि तुमच्याकडं पण अशी फ्रेंड आहे का हे पण नक्की सांगा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय. व्हिडिओ बघत राहा, चॅनलला subscribe करा.
bye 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 bye.
तू कधी आली सिद्धी? समृद्धी कुठे? खालीच आहे का?
आमचे सगळे युट्यूबर्स इकडे आलेले आहे.
आम्ही युट्यूबर्स इकडे आलेले आहे. चला बाय, सबस्क्राईब करा, लाईक करा.
अचानक झाला धक्का.
मित्रांनो, रोज दोघी जणी पाच पाच तास बोलत्यात. आज बघू यांचं रिॲक्शन कसं आहे भेटल्यानंतर. अक्षरशः पाच पाच तास दोघी गप्पा मारतात फोनवर. बघा, अरे रोज पाच तास गप्पा मारतात तरी पण भरत नाही. बघितलं का यांचं?
नाही ना पोट भरत, असं भेटणं वेगळं आहे.
आम्ही आमचं पोट भरतच नाही. हा, आम्ही जरा वेगळे आहेत ना.
अरे आम्ही काय करावं मग? आम्ही
तुम्ही काही नाही, तुम्ही तुम्ही भेटा साडू साडू लाडू लाडू. आम्ही आमचे भेटतो.
साड हा साडू साडूला भेटायचं.
तुमच्या साडू साडू गेला मिलियन.
कुठे साडू आमचे?
हा, आधी तुम्ही भेटा, तुमचे साडू आहे इकडे, भेटा साडू ना.
हम्म हे बघा, हे साडू आमचे. साडू आम आमच्या साडूचा सुद्धा किती, आमचा बी मिलियनच्या पुढे गेलाय आता व्हिडिओ.
मग तुमचा आमच्या आता आमचाही
हो खरंच मिलियन गेलं.
तुमच्यापेक्षा आमचा जास्त पंधरा हजार लोकांनी शेअर केला व्हिडिओ आपला.
जाऊ द्या.
क्या बात है.
<laughs> पंधरा.